DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने दिला जाणारा समता पुरस्कार ज्येष्ठ विचारवंत, अर्थतज्ज्ञ मान डॉक्टर सुखदेवजी थोरात यांना आज समता भूमी, फुले वाडा, पुणे येथे माजी केंद्रीय मंत्री मान उपेंद्रजी कुशवाह यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. या समारंभाला उपस्थित होतो. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आ पंकज भुजबळ यांनी तर सन्मानपत्राचे वाचन मी केले. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय करणाऱ्या व्यक्तीला महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री मा छगनराव भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली समता परिषदेच्या वतीने समता पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. या पुरस्कारामध्ये रुपये एक लक्ष, फुले पगडी, मानपत्र, शाल आणि स्मृतिचिन्ह यांचा समावेश आहे. भारतीय सामाजिक आर्थिक विचार विश्वात मोलाची छाप सोडणारे अर्थशास्त्रज्ञ, शिक्षक, अभ्यासक आणि धोरण निर्माते म्हणून डॉक्टर थोरात यांचे नाव विशेष आदराने घेतले जाते. सामाजिक न्याय, आर्थिक समानता आणि शिक्षण सर्वांसाठी खुले करण्याच्या दिशेने त्यांनी केलेल्या कार्याची देशव्यापी दखल घेतली गेली आहे. पुरस्काराला उत्तर देताना त्यांनी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत महात्मा फुलेंच्या सामाजिक चळवळीने अनेक समाजसुधारक निर्माण केले, त्याला सामाजिक व राजकीय चळवळींना प्रोत्साहन दिले. ही परंपरा शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे नेली असल्याचे सांगितले. तसेच महात्मा फुले समता परिषदेच्या कार्याची प्रशंसा करत आठवणींना उजाळा दिला. यावेळी मान कुशवाह यांनी मनोगत मांडताना सन दोन हजार सहा पासून भुजबळ साहेब व समता परिषदेशी जोडलो गेलो असून बिहारमध्ये ओबीसींच्या प्रश्नांवर त्यांच्या नेतृत्वात मेळावे घेऊन न्याय हक्कासाठी लढा दिला जात आहे. देशातील ओबीसी समाजासाठी भुजबळ साहेबांचे योगदान महत्त्वपूर्ण असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम सुरूच राहील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा मान रुपालीताई चाकणकर, माजी मंत्री मान बाळासाहेब शिवरकर, माजी खासदार समीर भुजबळ, प्रा लक्ष्मण हाके, समता परिषदेचे प्रदेश कार्याध्यक्ष बापू भुजबळ, सत्संग मुंडे, डॉक्टर स्नेहा सोनकाटे, विशाखा भुजबळ, डॉक्टर सुदर्शन घेरडे, यश बोरावके, मंजिरी धाडगे, प्रितेश गवळी, पंढरीनाथ बनकर, महिला शहर अध्यक्षा वैष्णवी सातव यांच्यासह समता परिषदेचे पदाधिकारी व राज्यभरातील समता सैनिक उपस्थित होते. Team Devraj news.